Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सगळ्यांचं म्हणणं असं आहे की शाळा शंभर टक्के शाळेमध्ये नळजोडणी दिलेली आहे, शंभर टक्के अंगणवाडीमध्ये नळजोडणी दिलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही यांचं सगळ्यांचं अभिनंदन केलेलं आहे. परंतु शिक्षणाधिकारी आणि महिला बालकल्याण विभागाला सांगितलं की तुम्ही खात्री करा, खरंच नळजोडणी झाली का आणि पाणी तिथे येत आहे का. तर या संदर्भामध्ये पाणी पुरवठा विभागाचं अभिनंदन करत असताना आपण सर्व विभागाला आणि प्रत्यक्ष ग्रामस्थांना या संदर्भामध्ये आपण अवगत करतोय की प्रत्यक्ष शाळेत किंवा शाळेच्या परिसरात, एक्झॅक्ट शाळेमध्ये काही ठिकाणी टेक्निकल अडचण आहे, त्याच्यामुळं नळ जोडणी देता येत नाही, पण शाळेच्या एक पन्नास दहा वीस पंचवीस फुटाच्या आसपास म्हणजे जिथं पायी जाऊन पाणी पिता येते, घेता येते, अशा परिस्थितीमध्ये नळ जोडणी आपण शंभर टक्के दिलेली आहे. तर ते शाळा आणि अंगणवाडीला सोलापूर जिल्ह्यामध्ये शंभर टक्के नळ जोडणी झाले, त्याबद्दल विभागाचं अभिनंदन आणि संबंधित विभागाने याची खातरजमा करावी अशा सूचना आपण दिल्यात. तालुकास्तरीय शिक्षण विभागाचे आणि तालुकास्तरीय महिला बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीची पुष्टी करावी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.